Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे झणझणीत खेकड्याच्या कालवणाची रेसिपी. तर मस्त गटारी अमावस्या आहे, तर ह्या पद्धतीने खेकड्याचं कालवण घरात नक्की ट्राय करून बघा. तर इथे मी टोटल अर्धा डझन खेकडी घेतली होती. खेकड्यांना आधी मी स्वच्छ साफ करून घेतलं, त्यानंतर त्याला कट करून घेतलं आणि जो शेल आहे ना बाजूचा, त्या आवरणाला व्यवस्थित घासून वगैरे घेतलेला आहे. तिकडे खूप सारी माती असते, ती स्वच्छ साफ करून घ्यायची आहे. आणि आता जो मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पोटाचा भाग दाखवला ना, त्याच्या आतमध्ये एक बारीक अशी थैली असते, जी मातीची थैली असते त्यांची, ती सुद्धा तिकडून काढायची आहे. आणि नंतर मग एकदा खेकडे धुवून घ्यायचे आणि खेकड्यांसोबत मी आंगडेसुद्धा बाजूला काढून ठेवले होते आणि ह्या ज्या नांग्या आहेत त्यांना मी बाजूलाच ठेवलेलं होतं, कारण की नांगे मी खेकड्यामध्ये नाही टाकणार आहे. तर नांग्यांचं काय करणार आहे ते मी पुढे सांगेन. तर आता हे जे खेकडे आहेत आणि नांगे आहेत ह्यांचा मी स्टॉक तयार करून ठेवते. बेसिकली मी हे कालवण जे आहे ते दुसऱ्या दिवशी बनवणार आहे, तर आदल्या दिवशी रात्री त्याचा स्टॉक कसा बनवायचा ते आधी सांगते. तर एका टोपामध्ये मी ते 2 चमचे तेल टाकून घेतले आणि तेलामध्ये मी अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतली. तर अद्रक लसूणची पेस्ट तुम्ही घरातसुद्धा बनवू शकता, पण मी ते दुकानातली वापरलेली आहे. जे 5 रुपयाचं पॅकेट मिळतं किराणाच्या दुकानामध्ये, ते अख्खं मी इथे वापरलं होतं. अर्ध्या मिनिटासाठी मी अद्रक लसूणच्या पेस्टला तेलामध्ये चांगलं परतवलं आणि मग ते लगेचच त्याच्यामध्ये खेकडे आणि अंगडे टाकून घेते. खेकड्यांना सुद्धा अर्धा मिनिटभर तेलामध्ये चांगलं परतवून घ्यायचं. मग त्याच्यामध्ये 1 चमचा भरून मी मीठ टाकून घेतलं, म्हणजे चवीनुसार मीठ टाकलं आणि 1 छोटा चमचा मी इथे हळद पावडर टाकून घेतलेली आहे. आता सर्व जिन्नस चांगले मिक्स करून घ्यायचे आणि 1 मिनिट ह्याला परततच राहायचं. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. मग ह्याच्यामध्ये मी 3.5 ग्लास पाणी टाकून घेतलं. सुरुवातीला मी 2.5 ग्लास पाणी टाकलं आणि लास्टला मी 1 ग्लास पाणी आणखीन वाढवलं. तर जशी तुम्हाला कालवणाची कन्सिस्टन्सी हवी आहे तसंच तुम्हाला या स्टॉकमध्ये पाण्याचा वापर करायचा आहे, कारण ह्याच्यानंतर आपण पाण्याचा वापर नाही करणार आहोत. हे आपण पाणी इथपर्यंतच वापरणार आहोत. आता मी चांगलं एकदा खेकडे मिक्स करून घेतले, टोपावरती झाकण ठेवलं बरोबर 15 मिनिटांसाठी. 15 मिनिटांनंतर मी गॅसची फ्लेम बंद केली, टोपावरचं झाकण काढलं आणि हा जो स्टॉक आहे तो पूर्णपणे रेडी झाला आहे. आता मी ह्याला थंड होण्यासाठी ठेवून टाकलं. आता मी ते हे जे खेकड्यांच्या ज्या नांग्या होत्या, म्हणजे एकदम बारीक बारीक पाय असतात ना खेकड्याचे, त्या ज्या नांग्या होत्या ना त्या सगळ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतल्या. त्याला सुद्धा स्वच्छ धुवून घ्यायचं आणि मग वाटून घ्यायचं आहे. आता हे खूप जास्त क्रश झालं नव्हतं म्हणून ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि पुन्हा एकदा ह्याला वाटून घेतलं. आता मी काय केलं, एक चाळण घेतली, चाळणीवरती एक सुती कपडा टाकून घेतलेला आहे. त्या नांग्या इथे मी मिक्सरमध्ये वाटून घेतल्या होत्या ना, त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकलं आणि त्याला चांगलं हाताने क्रश करून घेतलं. म्हणजे ज्या ज्या चुरा असेल त्याच्यामध्ये काही ज्यूस वगैरे असेल ना, तो सगळा निघाला पाहिजे चांगला. मेन त्यालाच जास्त चव असते. आता ह्याला चांगलं एकदम मिक्स करून घेतलं आणि मग त्याच्यानंतर त्या सुती कपड्यावरती हे जे ज्यूस होतं ते टाकून घेतलं आणि जे शेल होतं ना ते एकदम खरखरीत असतं, ते आपल्याला रिमूव्ह करायचं. आपल्याला इथे फक्त ज्यूसच पाहिजे.
म्हणून ह्याला छानपैकी असं मिक्स करत गेली, जेणेकरून सुती कपड्यामधून फक्त जे ज्यूस असेल त्या नांगीमधला तोच आपल्याला काढून घ्यायचा आहे. म्हणून असंच त्याला छान मिक्स करत जायचं आणि त्याचा ज्यूस काढून घ्यायचा. नंतर मी सुती कपड्याला एकत्र केलं आणि त्याच्यातला सगळा ज्यूस जो आहे तो पिळून घेतलेला आहे. आणि जो चोथा आहे ना वरचा, तो चोथा आपल्याला रिमूव्ह करायचा, म्हणजे त्याला फेकूनच टाकायचा आहे. आता तुम्ही बघू शकता नांग्यांचा एवढा ज्यूस इथे निघालेला आहे. ते ह्यालासुद्धा मी फ्रीजमध्ये ठेवून घेतलं आणि शिजवलेले खेकडे थंड झाल्यानंतर ते सुद्धा फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचे. आता ही जी पुढची प्रोसेस आहे ती मी दुसऱ्या दिवशी मॉर्निंगला केलेली आहे. तर मी काय केलं, 1 चमचा धणे, 1 चमचा जिरं आणि 1 चमचा बडीशेप घेतली. पॅनमध्ये ह्याला ड्राय रोस्ट करून घेतलं व्यवस्थित, मग त्याला एका प्लेटमध्ये काढून घेतलं. आता त्याच पॅनमध्ये मी इथे 1 चमचा भरून तेल टाकून घेतलं आणि त्याच्यामध्ये पाव वाटी बारीक पातळ चिरलेलं सुकं खोबरं टाकून घेतलं. सुकं खोबरं चांगलं इथे फ्राय करायचं आहे, त्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करायचं आणि मग तेल पॅनमध्ये तसंच ठेवायचं आणि ते सुकं खोबरं काढून घ्यायचं. आता त्याच तेलामध्ये इथे मी 2 मध्यम आकाराचे स्लाइसमध्ये कट केलेले म्हणजे उभे चिरलेले कांदे टाकून घेतले, 3 हिरव्या मिरच्या, मुठभर कोथिंबीर, 1 इंच अद्रकचा तुकडा आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या टाकल्या आणि या सर्व जिन्नसला मस्त शिजेपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. जिन्नस छान एकदम गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायचे, त्याच्यानंतर त्यालासुद्धा प्लेटमध्ये काढून घ्यायचं. त्याच पॅनमध्ये आता तेल न टाकता थोडंसं टोमॅटोसुद्धा परतवून घ्यायचा. इथे मी 1 टोमॅटो घेतला होता. तर सर्वात आधी मी काय केलं, जे धणे जिरे आणि बडीशेप होतं ना त्याला वाटून घेतलं आणि त्याच वाटणामध्ये मी मग खोबरं जे होतं फ्राय केलेलं त्याला वाटून घेतलं आणि मग त्याच्यामध्येच बाकीचं जे मसाला होता तो सगळा टाकून घेतला, म्हणजेच कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची टाकायचं आणि पाणी न घालता ह्याला वाटून घ्यायचं आहे. जर का आपण वाटणामध्ये पाणी घातलं ना, नंतर तेलामध्ये टाकल्यावरती वाटण ना उडतं अंगावरती, म्हणून वाटणामध्ये पाणी न घालता हे वाटण वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक पेस्ट करायची. आता मी एक टोप घेतलेला आहे आणि सेम टोपामध्ये 1 चमचा भरून तेल टाकून घेतले आणि त्याच्यामध्ये माझे छोटे चमचे आहेत त्यानुसार मी इथे 1.5 चमचा मालवणी मसाला टाकला, 1 चमचा घरातला लाल तिखट मसाला होता तो टाकून घेतलेला आहे, जो कलरवाला मसाला असतो ना तो. तुम्ही काश्मीरी तिखा लाल मसाला सुद्धा वापरू शकता, घाटी मसाला सुद्धा वापरू शकता. याला चांगलं फिरवायचं तेलामध्ये, अर्धा मिनिटभर फिरवायचं आणि लगेचच मग ह्याच्यामध्ये जे वाटलेलं वाटण आहे ना ते टाकून घ्यायचं. त्यालाच पण चांगलं मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. मग जो नांग्यांचा ज्यूस मी तयार केलेला ना तो टाकून घेतला, त्याला एकदा मस्त मिक्स करून घेतलं आणि मग त्यानंतर मी टोपावरती झाकण ठेवलं. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवली आणि 5 ते 6 मिनिटं मीडियम फ्लेमवरती या मसाल्याला चांगलं परतवून घेतलं. मसाला जेवढा परतलेला असेल ना तेवढंच आपलं कालवण चांगलं बनतं. मग परत एकदा मी एकदा मसाल्याला फिरवलं, पुन्हा झाकण ठेवलं 3 ते 4 मिनिटांसाठी आणि पुन्हा मसाला परतवून घेतला. तर ह्या मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं होतं, म्हणजेच आपला हा जो खेकड्याचा मसाला आहे तो रेडी झालेला आहे.
आता जो खेकड्याचा स्टॉक होता, स्टॉक म्हणजे जे पाण्यामध्ये खेकडा शिजवलेला होता तो पाण्यासकट खेकडे जे आहेत त्या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आता ह्याला व्यवस्थितपणे एकदम मिक्स करून घ्यायचे. आता ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी तुम्हाला कशी हवी आहे, पातळ हवी आहे की घट्ट हवी आहे, ही तुमच्यावरती पूर्ण डिपेंड आहे. त्यानुसारच तुम्ही ते ह्या खेकड्याच्या कालवणाला शिजवायचं आहे. आता खेकडे तर ऑलमोस्ट पूर्ण रेडीच होते, फक्त मसाल्यामध्ये ह्याला एकदा शिजवायचं होतं. तर मी काय केलं, टोपावरती झाकण ठेवलं पूर्ण 10 मिनिटांसाठी आणि गॅसची फ्लेम मी हाय ठेवली होती, कारण की माझं जे खेकड्यांचं कालवण आहे ना ते थोडंसं पातळ झालं होतं आणि मला थोडं घट्टसर हवं होतं, म्हणून मी हाय फ्लेम ठेवली. पण तुम्ही मीडियम फ्लेम ठेवा आणि टोपावरती झाकण ठेवा 10 मिनिटांसाठी. 10 मिनिटांनंतर टोपावरचं झाकण काढायचं, एकदा मिक्स करायचं. खेकडे तुम्ही बघू शकता मस्त थिकसुद्धा झाले आहेत आणि दिसायलासुद्धा छान दिसत आहेत आणि बनलेसुद्धा चांगले होते. आता ह्याच्यावरती बारीक चिरलेली मी कोथिंबीर टाकून घेतली आणि मग हे गरमागरम खेकडे इथे रेडी झालेले आहेत. आता हे गरमागरम खेकडे मी मस्तपैकी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर या गटारीला ही खेकड्यांची रेसिपी घरात नक्की ट्राय करून बघा. मी ऑलरेडी माझ्या 2 रेसिपीज खेकड्यांच्या अपलोड केल्या होत्या, पण त्या व्हायरल झाल्या नाही. I hope माझी ही रेसिपी तरी ॲटलिस्ट व्हायरल होईल. तर तुम्हाला जर का माझी ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.